Bai Tuzyapai नावाचं एका सिरीजचं टीजर रिलीज झालेला आहे बघा. आणि बघितल्यानंतर मी म्हणलं what the, काय भारी टीजर बनवले, म्हणजे मराठी इंडस्ट्री काहीतरी वेगळं ट्राय करते बघा. आणि जेव्हाही मी सिरीजचा विचार केला तेव्हा मराठी इंडस्ट्री ज्या आहेत त्याच्यामध्ये आतापर्यंत जेवढ्याही सिरीज रिलीज झालेल्या आहेत त्यापैकी मॅक्झिमम सिरीज ज्या आहेत कंटेंटच्या बाबतीत खूप चांगल्या आहेत. एक मागंही सिरीज आमच्या शहरातीलच होती, मानवत मर्डर्स नावाची, तीही सिरीज खूप उत्तम होती बघा. आणि आता आणखी ही बाई तुझ्यापायी नावाची सिरीज रिलीज होत आहे. एक वेगळ्याच आपण म्हणू शकतो की सब्जेक्टला त्यांनी हात लावलेला आहे. क्षिती जोग आणि सिरिजा जोशी जे आहे या सिनेमा सॉरी या वेबसिरीजमध्ये लीड कास्टमध्ये आहे बघा. आणि एक वेगळी स्टोरी आपल्याला बघावयास भेटणार आहे की एक गावाची प्रथा आहे की ज्यामध्ये मुली ज्या आहेत प्युबर्टीला आल्यानंतर त्यांचं जे आहे लग्न करून देतात. परंतु एक अशी मुलगी आहे जसे की पात्र सिरिजा जोशीने साकारलेलं आहे की तिला डॉक्टर बनायची इच्छा आहे, त्यामुळे ती स्वतःची प्युबर्टी जी आहे तिची मासिक पाळी येण्याची जी वेळ आहे ती लपवण्याचा ट्राय करते. तर ती यामध्ये यशस्वी होऊ शकते का नाही, का ती डॉक्टर बनू शकते का नाही, ह्या सर्व गोष्टी आपल्याला या सिरीजमध्ये ज्या आहेत त्या पाहावयास भेटणार आहेत. येत्या 31 ऑक्टोबरला ही सिरीज जी आहे आपल्याला ZEE5 वरती जे ते पाहावयास भेटणार आहे. मी तर एक्सायटेड आहे बघा, कारण की क्षिती जोग आणि परत एप्रिल मे 99 मधील ही अभिनेत्री आहे बघा, यांनी वेगळ्या कंटेंटला हात लावलेला आहे, एक वेगळा विषय निवडलेला आहे. त्यामुळे नक्कीच सिरीज मी बघण्यास एक्सायटेड आहे. ज्या दिवशी येईल त्या दिवशी नक्कीच रिव्ह्यू माझ्या चॅनलवरती येणार आहे बघा. तुम्ही एकदा या सिरीजचा टीजर बघा आणि तुम्हाला सिरीज कशी वाटली व कशी नाही सिरीजचा टीजर मला नक्की कमेंट्समध्ये सांगा बघा. Thank you.